नमस्कार, माझे नाव सानिका शिवाजी भोसले, वर्ग चौथा, जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा मातोळा. आम्ही आमच्या शाळेत महावाचन चळवळ चालू आहे. आम्ही नवनवीन पुस्तकाचे वाचन करतो. आम्हाला वाचायला छान वाटते. आम्ही आम- त्यापासून आम्हाला नवीन माहिती मिळते. मी वाचलेले पुस्तक म्हणजेच पर्यावरणाच्या कहाण्या. या पुस्तकामध्ये या- याचे या पुस्तकाचे लेखक आहेत अनिल मुंगीकर. या पुस्तकामध्ये आणि काही गोष्टी आहेत, जल प्रदूषण, झाडाच्या कहाण्या, कचऱ्याच्या कहाण्या आणि काही आणि अशा गोष्टी आहेत. या पुस्तकातून मला पाणी कसे घाण होते, ते घाण होऊ नये म्हणून काय करावे हे मला कळाले. या पुस्तकातून मला झाडाचे महत्व कळाले. झाडे तोडू नये म- हे कळाले मला. कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी हे मला कळाले व ओझोन म्हणजे काय, ओझोनचे मला महत्व कळाले. हे पुस्तक खूप छान आहे. हे तुम्ही नक्कीच वाचून पहा.